नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मुंबईत झालेल्या तुफान पावसाच्या वर्षावात स्वतः तत्परतेने आपत्ती व्यवस्थापन कक्षात जाऊन परिस्थिती ज्या पद्धतीने हाताळली त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम अभिनंदन आणि कौतुक केलेच पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे ज्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आरूढ झाले तो क्षण त्यांच्यासाठीही आश्चर्याचा धक्काच होता. मुख्यमंत्री पद जेवढे महत्वाचे असते तितकेच ते डोक्यावरील काटेरी मुकुटाप्रमाणे असते. आपत्तीच्या क्षणी राज्याचा प्रमुख आपली काळजी घेतो ही भावनाच जनतेला दिलासा देत असते. या बाबतीत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांचे उदाहरण बोलके आहे. लातूर येथे किल्लारीमध्ये झालेल्या भूकंपासारख्या अनेक आपत्तीमध्ये धावत जाऊन स्वतः हजर राहून त्यांनी यंत्रणा कामाला लावली. त्याचप्रमाणे आज आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपले सर्व कसब, आपली निर्णय क्षमता, आपली चपळाई आणि आपले व्यवस्थापन कौशल्य याचे दर्शन घडवले. पावसाळ्यात अनेकदा मुंबईची तुंबई होते आणि काल तर महातुंबई सारखे वातावरण होते. अति पावसाने काही वर्षांपूर्वी नागपूर विधानसभेचे कामकाज स्थगित करण्यात आले होते, तशीच परिस्थिती मुंबईत होती. विधानसभेचे कामकाज स्थगित झाले, पण आपल्या मुख्यमंत्र्यांचे काम स्थगित न होता दुप्पट वेगाने सुरू झाले. फटाफट आदेश जाऊ लागले. जिथे कुठे जे जे करायचे आहे त्याच्या स्पष्ट सूचना दिल्या गेल्या. नेहमी सुस्त असणारी सरकारी यंत्रणा कामाला लागली, कारण अशा प्रसंगी आपल्या बिळात सुरक्षित राहणे जे जे पसंत करत होते त्या त्या सर्वांना बिळातून बाहेर काढून मुख्यमंत्र्यांनी त्यांना अक्षरशः ठोकून काम करण्याचा आदेश दिला. मुख्यमंत्र्यांची ही तत्परता काही नवीन नाही. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी आपली निर्णय क्षमता दाखवून दिलीच आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात अत्यंत कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे यांचे नाव नोंदले जाईल यात शंकाच नाही. त्यांच्या कार्यकाळात अनेक राजकीय संकटे आली, सामाजिक संकटे आली. त्या सर्व संकटांचा मुकाबला करण्यासाठी त्यांच्या हाती जे जे होते त्यांना त्यांनी अत्यंत कौशल्याने उपयोग केला. या गोष्टीला महाराष्ट्र साक्ष आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यामुळेच त्यांना भरघोस यश मिळू शकले, ते आपण मान्य केलेच पाहिजे. अत्यंत विपरीत परिस्थितीत त्यांनी मिळवलेले यश निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांच्या मार्गात अनेक काटे होते, अनंत अडचणी होत्या, तीन मुखांचे सरकार चालवण्याची सर्कस होती. स्वपक्षातील अनेक आमदारांच्या अपेक्षा भंगामुळे त्यांना सांभाळण्यासाठी करावी लागणारी कसरत होती. पण या सर्व विविधांगी प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा या मुख्यमंत्र्यांनी निश्चितच प्रयत्न केलाय. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांच्यानंतर तिसरे मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक यांच्या कारभारापासून म्हणजे गेल्या चौपन्न वर्षापासून आम्ही महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या सर्व मुख्यमंत्र्यांचे काम पाहिले आहे.
प्रत्येक मुख्यमंत्री राज्यासाठी काही ना काही भव्य दिव्य करण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वांनाच यश मिळते असे नाही, पण या सर्व मुख्यमंत्र्यांमध्ये कार्यक्षमतेच्या बाबतीत एकनाथराव शिंदे यांना पहिल्या श्रेणीचे गुण नक्कीच द्यावे लागतील. ज्यावेळी आपल्या राज्यावर एका पक्षाचे म्हणजेच काँग्रेसचे सरकार होते तेव्हा वीस ते बावीस मंत्र्यांमध्येच राज्याचा कारभार चालत होता. सगळ्यात पहिल्यांदा वसंतदादा पाटील यांनी चाळीस मंत्र्यांचे मंत्रिमंडळ बनवले, तेव्हा त्यांच्यावर झालेली टीका आम्हाला आजही आठवते. महाराष्ट्रासारखे प्रगत राज्य अनेक बाबतीत आघाडीवर राहिले. महाराष्ट्राने देशाला कित्येक बाबतीत दिशा दाखवली. रोजगार हमी सारखी योजना, महिलांना राज्य कारभारात वाटा, पराभव होईल असे दिसत असूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला देणे, अशा अनेक क्रांतिकारी निर्णयांच्या घटनांचे आम्ही साक्षीदार आहोत. परंतु एकनाथराव शिंदे यांचे काटेरी मार्गावरून चालणे सोपे नव्हते. त्यांना निश्चितच केंद्र सरकारचा मोठा पाठिंबा होता, पण राज्यातील अनेक प्रकल्प बाहेर गेल्यामुळे जनतेच्या मनात अनेक किंतु परंतु होते. मात्र एकनाथरावांनी अपेक्षेपेक्षा अधिक कार्यक्षमतेने अनेक बाबी यशस्वीपणे राबवल्या, हे खूप महत्वाचे आहे. महाराष्ट्राच्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्या युतीला अपेक्षित यश मिळाले नाही, पण विधानसभेत मात्र आपण याचे उद्दे काढू अशा निर्धाराने मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पात अनेक बाबी कटाक्षाने जाहीर करवल्या. शेवटी जनतेच्या मनात निवडून येण्यासाठी आपल्याबद्दल आपुलकी निर्माण करणे महत्वाचे असते. मुख्यमंत्र्यांनी ज्या आकर्षक घोषणा केल्या त्याचा फायदा त्यांना होईलच. आम्हाला वाटतंय की मुख्यमंत्री ऍक्टिव्ह झाले आहेत आणि त्या आपल्या ऍक्टिव्हनेसचा प्रचार प्रसार करून भविष्यात विजय मिळवण्यासाठी कसा उपयोग करून घ्यायचा याची आखणीही त्यांनी केली असेल. मात्र आजच्या त्यांच्या दृढ इच्छाशक्तीला आम्ही निश्चितच उजवे माप देतो आणि त्यांना भविष्यात यश चिंतितो. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.